सर्वांना साष्टांग नमस्कार. जय नारायण, जय विश्वकर्मा, जय ओबीसी, जय संविधान. आपला सेवक समाजयात्री संघर्षयात्री राजेश पंडित रेणापूरकर नेहमीप्रमाणे आज या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी मनापासून आपल्याशी संवाद साधण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. माझ्या मायबाप समाज बांधवांनो, माता भगिनींनो, अनेक संघटना आणि संस्था आज मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत झालेल्या आहेत आणि अशा संघटना आणि संस्था पुढे याव्यात हा देखील महत्त्वाचा विषय आहेच. आणि अनेक संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम आज राबविले जात आहेत. सामाजिक उपक्रमाबरोबर बरोबर समाजामध्ये प्रबोधन होणे देखील तितकंच गरजेचं आहे, हे देखील या निमित्तानं आपल्याशी संवाद साधताना माझं मत व्यक्त करत आहे. समाजामध्ये वधूवर परिचय मेळावा होतात, सामुदायिक उपनयन संस्कार हाही कार्यक्रम होतो किंवा अन्य सा समाज उपयुक्त काही कार्यक्रम होत असतील त्या ठिकाणीमध्ये त्या ठिकाणावर त्या कार्यक्रमाबरोबर समाजामध्ये प्रबोधन कुठल्या गोष्टीवर व्हायला पाहिजेत हे देखील महत्त्वाचा विषय आहेच. समाजामध्ये काम करत असताना समाजातील ज्वलंत समस्या घेऊन आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून, आपल्या संस्थेच्या माध्यमातून निश्चितच आपण आपली भूमिका मांडणं, समाजाची भूमिका ऐकून घेणं आणि समाजाच्या सामाजिक विषयावर समाजाच्या एकजुटीनं त्या प्रश्नाला अपेक्षित असलेलं उत्तर मिळविणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. समाज आज खरोखरच अतिशय डबघाईला आलेल्या परिस्थितीतून जात आहे. तो विश्वकर्मा समाज असेल, सकल सोनार समाज असेल, विश्वकर्मी वंशी समाज बांधव कलागुण संपन्न असलेला समाज म्हणून त्याची ओळख आहे. कलाकुसरीमध्ये पारंगत असलेला हा समाज, बुद्धिमान समाज, परंतु आज तो करीत असलेला त्याचा पारंपरिक व्यवसाय मात्र डबघाईस आलेला आहे. कारण परप्रांतीय असतील किंवा परजातीचे असतील अशी बांधव तो सोनारी व्यवसायावर आक्रमण करणं असेल, विश्वकर्मा वंशीय जे बांधव आहेत, कलाकार बांधव आहेत, कला क्षेत्रात त्यांचं नाव आहे, अशा बांधवांच्या व्यवसायावर खऱ्या अर्थानं आक्रमण झालेलं आहे. आक्रमण झालेलं आहे असं म्हणण्याच्या पाठीमागं खऱ्या खऱ्या अर्थानं एक उद्देश देखील आहे.
आपण आळशी तर झालो नाहीत ना, हा देखील विषय महत्त्वाचा येऊन ठेवतो. आपण काम करीत असलेल्या आपल्या पिढीजात व्यवसायाकडे आपलं दुर्लक्ष तर होत नाही ना, हा देखील विषय येतो. आपलं दुर्लक्ष, आपला व्यवसायावरचं दुर्लक्ष, यामुळं परजातीची बांधव आज आपल्या व्यवसायाशी संबंधित होऊन ती चांगली नावारूपाला येत आहेत, आपली संस्थानं बसवत आहेत, आपलं बस्तान बसवत आहेत. आपण मात्र आज उपासमारीच्या वाटेकडे जात आहोत. यासाठी आत्मचिंतन करणं काळाची गरज आहे. आत्मचिंतन करत असताना आपल्या पिढीजात व्यवसायाशी आपण खरोखरच बांधील राहिलोत का? पिढ्यानपिढ्या चालवत आलेला हा व्यवसाय, त्या व्यवसायावर आपली आता घरातली माणसं ते तो व्यवसाय पुढं नेण्यासाठी खरोखरच त्यांची मानसिकता आहे का? हा प्रामुख्यानं कुटुंबांनाच कुटुंबातील सदस्याशी करायचा संवाद आहे. त्यानंतरच आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळणार आहे. पूर्वी कुणीतरी आमचा व्यवसाय करत होतं, घरातलं कुणीतरी आम्ही त्या व्यवसायाशी संबंधित होतं, हे सांगण्यामध्ये फारसं त्यात मोठेपण नाही. पण पाठीमागची आपली वडीलधारी माणसं, वडीलधारी बांधव, वडीलधारी घरातील मंडळी पिढीजात व्यवसायाला पुढं नेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत होते. परंतु आजच्या नव्या पिढीला त्या व्यवसायाचा का कमीपणा वाटतो हा देखील विषय आहे. समाजावर उपासमार येणं, समाजावर अनेक संकटावर संकट येणं, या गोष्टी कधी घडतात? आपण आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक नसल्यास, आपण आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक राहिल्यास असे प्रसंग आपल्यावर येणार नाहीत. यासाठी प्रामुख्यानं आपण आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ग्राहकाची सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आज सोनारी व्यवसाय तेच झालं. आपला सोनारानं कान टोचण्याचं महत्त्व आता इतिहास जमा झाला आहे. हे पुन्हा पुन्हा आपण दरवेळेस प्रत्येक व्हिडिओत मी घेत असतो. त्याचं कारण असं आहे, जातीचा सोनार आणि आता उपाशी राहणार हे मात्र निश्चित. भांडवलाच्या जोरावर, आर्थिक बळावर परजातीचा पगडा आपल्या व्यवसायावर वाढलेला आहे. जातीच्या पलीकडची माणसं आपल्या व्यवसायाशी संबंध झालेली आहेत आणि नावाचा सोनार मात्र उपासमारीच्या वाटेवर याही कारणानं गेलेला आहे. त्यात दुसरं कारण, जातीचा स्वर्णकार जो गावगाड्यात राहणारा प्रत्येक समाज बांधवा बांधव सोनाराकडे विश्वासानं दागिना करण्यासाठी येत होती, परंतु आता तसं नव्हे. आज प्रत्येक शहरामध्ये, छोट्या मोठ्या गावामध्ये देखील कुठल्याही जातीचा, परजातीचं सुद्धा सोनाचं दालन उभं टाकलं जात आहे. भांडवलदार व्यावसायिक त्या क्षेत्रामध्ये पडल्यामुळं जातीच्या पलीकडे जाऊन परजातीची माणसं भांडवलाच्या जोरावर गावामध्ये आपला सराफी व्यवसाय वाढवत आहेत. आपली माणसं मात्र त्यांच्याकडं कारागीर म्हणून नव्हे तर मुनी म्हणून त्यांच्या दुकानी आज नोकरी करतानाचं चित्र आहे. आपल्या जवळ बसणारी माणसं आपल्यामुळे जी शहाणी झाली, आपल्या व्यवसायाची माहिती करून घेऊन स्वतंत्र त्यांनी व्यवसाय चालू केला, परंतु आपल्या जवळ बसणारी माणसं ही परजातीच होती हे आपल्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं. आपल्या अडचणीच्या काळामध्ये त्याच परकीय परजातीच्या माणसाचं सहकार्य त्यांना घ्यावं लागायचं, त्यावेळेस तेही द्यायचे. त्यावेळेस ती माणसं आपल्याला बरं वाटायची, कारण की आपल्या वेळा कळायला येणारा तो समाज बांधव म्हणून त्याच्याकडे तुम्ही पाहिलं, आपल्या आजूबाजूला त्याला बसू दिलं आणि खरोखरच आज तीच बांधव आज आपल्यालाच आपल्याला व्यवसायापासून दूर लोटत आहेत. ही खंत आहे, कारण की आपलीच माणसं आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक न राहिल्यामुळं, आपल्या वडीलधाऱ्यांच्या व्यवसायांच्या व्यवसायाशी प्रामाणिक न राहिल्यामुळं पिढीजात व्यवसायापासून स्वतःच दूर चाललेली आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपलं कुटुंब, आपल्या कुटुंबातील मुलंबाळं ही मात्र आज उपासमारीच्या दिशेने केवळ आणि केवळ या व्यवसायातील घाटा किंवा व्यवसायातील अधोगती यामुळं आप आपलं कुटुंब हे उपजीविकेमध्ये अतिशय संकटाला सामना देत देत आपलं ही उपजीविका भागवत आहे. आपली मुलं बाळं शिकवण्यामध्ये अडचण येत आहे, मुलाबाळांचं लग्न कार्य करण्यासाठी अडचण येत आहे. ही आपल्या समाज बांधवांची व्यथा आहे. माझ्या समाज बांधवांनो, माता भगिनींनो, अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून मी हे सांगत असतो, ज्या ठिकाणी प्रबोधन करण्याची संधी मिळते त्या ठिकाणी मी हा विचार मांडण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करत असतो. समाजामध्ये अनेक गोष्टीची आज कमतरता आहे.
सामाजिक सामाजिक जाणीवेने समाजामध्ये कार्य करीत असताना समाजाचे सामाजिक प्रश्न कुठले घ्यावेत, कुठल्या प्रश्नावर समाजासाठी आपण झगडावं, शासन दरबारी आपल्या समाजाचे प्रश्न मांडावेत, लोकप्रतिनिधीला आपल्या समाजाचे प्रश्न त्यांच्या कानावर घालावेत आणि लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून अर्थातच राजकीय आश्रयाच्या माध्यमातून आपल्या समाजाचे प्रश्न सोडवून घ्यावे, यासाठी प्रामुख्यानं तुम्ही आम्ही प्रयत्नशील आता राहायला पाहिजेत. त्यासाठी आपल्या समाजाचं एक संघ येणं, समाजाची एकजूट निर्माण करणं हे काळाची गरज आहे. यासाठी आपण समाज म्हणून एकत्र या, समाजाच्या सामाजिक प्रश्नासाठी एकत्र या, समाजाच्या दैवताच्या नावावर आपण एखादा कार्यक्रम घेत असतो त्या ठिकाणी समाज म्हणून आपण एकत्र या, आपल्या दैवताच्या प्रती नतमस्तक होण्यासाठी एकत्र या. वधूवर पेरज परिचय मेळावे असतील किंवा अन्य कार्यक्रम घेऊन समाजाचे प्रश्न सुटतीलच असं नाही, परंतु तेही घेणं गरजेचंच आहे. कारण ती स्वतंत्ररित्या आज विवाह सोहळे असतील किंवा अन्य कार्यक्रम आपण स्वतंत्ररित्या करणं फारसं जमणारी गोष्ट नाही, खर्चिक बाब आहे. म्हणून मुलगा किंवा मुलगी पाहण्याला जायला स्वतंत्रपणे जाण्यापेक्षा अशा वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून मुलगा किंवा मुलगी पाहण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो आणि तसे स्थळ देखील आपल्याला मिळत असतात. त्यामुळे पालकांची बंडाळ होणार नाही, धावपळ होणार नाही, वेगळी वेगळा खर्च करावा लागणार नाही. यासाठी वधूवर मेळाव्याचं आयोजन देखील तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु वधूवर परिचय मेळाव्यामध्ये स्वतंत्ररित्या एक अर्धा किंवा एक घंटा दोन घंटे अशी का असा वेळ समाज प्रबोधनासाठी, समाजातील प्रबोधन करणाऱ्या व्यक्तीसाठी दिला पाहिजेत. यासाठी प्रत्येक ठिकाणी होणाऱ्या वधूवर परिचय मेळावा किंवा अन्य कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन व्हावं यासाठी आयोजकांना माझी विनंती असते, समाजातील जे समाजकर्ते आहेत, समाजाच्या प्रश्नाची ज्यांना जाण आहे अशा समाज बांधवांना व्यासपीठावरून त्यांना त्यांचं म्हणणं समाजासाठी मांडण्यासाठी वेळ दिला जावा आणि त्या ठिकाणातून समाजामध्ये प्रबोधन आणि समाजाचा प्रचार आणि प्रसार व्हावा, समाजाच्या समस्या तिथं जाणून घ्याव्या, समाजाच्या प्रश्नावर आपण एकजुटीनं शासनाच्या लोकप्रतिनिधीपर्यंत आपण तो आवाज उठवून प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवावेत आणि ते प्रश्न सरकारच्या माध्यमातून सोडवून घ्यावेत. यासाठी समाज एकत्र यावं, यासाठी प्रबोधन होणं गरजेचं आहे. समाज कुठलाही असो, तो संख्येनं मोठा दिसला की राज राज्यकर्ती मंडळी देखील त्या समाजाकडं आवर्जून लक्ष देत असतात. परंतु आपणच एकजूट नाहीत, आपण एकत्र दिसत नाहीत, म्हणून राज्यकर्ते देखील आपल्याकडं त्याच नजरेतून पाहत असतात. राज्यकर्त्याचं लक्ष आपल्यावर केंद्रित करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? सर्व सगळ्यात अगोदर आपल्याला जर काही करायचे असेल तर समाजाची एकजूट दाखवली पाहिजे. समाज एकत्रित असल्याचं भव्य दिव्य असं चित्र त्यांना आपल्या कार्यक्रमात बोलवून एक शक्ती प्रदर्शन केलं पाहिजे, तरच त्यांना देखील आपल्या समाजाची ताकद दिसून येईल. समाजाचे प्रश्न सोड सोडण्यासाठी ते देखील प्रामुख्यानं आपल्या समाजाच्या पाठीशी उभा राहतील. ते उभा राहतील, परंतु आपण एकत्रित आलं पाहिजे हा विषय देखील महत्त्वाचा, हे देखील सांगणं समाजाला गरजेचं आहे, आहेच म्हणजे आहेच. समाज इकडून ऐकतो इकडून सोडून देतो हा समाजाचा जो स्वभाव आहे तो बदलला पाहिजे. यासाठी समाजामध्ये सामाजिक जाणीवेनं काम करणाऱ्या, पोटतिडकीनं काम करणाऱ्या समाजकर्त्याची समाजाला खरंच गरज आहे हे सांगणं देखील महत्त्वाचं आहे. आज सकल सोनार समाजामध्ये शाखाभेद करत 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 तुकड्या तुकड्यानं काम करणारी आज आपली माणसं, पण एकत्रित येऊन काम करणं ह्यांना का गरजेचं वाटत नाही हा देखील विषय येतो. शाखाभेद सोडा, समाज म्हणून एकत्र या. सकल सोनार समाज बांधव एकत्रित दिसल्यास खऱ्या अर्थानं आपली एक ताकद निर्माण होईल. आपली माणसं देखील ठसठशीत राजकारणाच्या व्यासपीठावर दिसतील, राजकारणात दिसतील, वेगवेगळ्या ठिकाणी सन्मानानं पद घेतलेली दिसतील, सन्मानानं निवडणुकीमध्ये देखील ते विजय होतील. अशी ताकद निर्माण करायची असेल तर समाजाने एकत्रित आलं पाहिजे. गावातल्या सरपंच पदापासून राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत आपली मजल गेली पाहिजेत. त्या पदापर्यंत आपली माणसं कसं जातील, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, सरपंच पद असेल, आमदार असेल, खासदार असेल, अशा निवडणुकीमध्ये आपली माणसं ताकदीनं आता पुढं कसे येतील, लोकप्रतिनिधी कशी होतील. सोनार समाज देखील आता मागास दिसता कामा नये. यासाठी सोनार समाजाची माणसं देखील वेगवेगळ्या पक्षामध्ये, वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये आपली माणसं असली पाहिजेत आणि त्या माणसाला आपण समाजानं देखील साथ दिली पाहिजे. ज्या कोणी कुठल्याही पक्षात कार्यरत असो त्या त्या भागातील समाज बांधवांनी त्या आपल्या बांधवाला किंवा त्या भगिनींना साथ देऊन समाजाची ताकद त्यांच्या पाठीशी उभा केल्यास राजकारणात आणि त्या राजकीय पक्षात देखील जिथं ते काम करत असते तिथं त्यांची ताकद वाढत असते. आणि त्या आपल्यातून निवडून गेलेल्या आपल्याच बांधवाला खऱ्या अर्थानं आपण जर मोठं केलं तर त्या आणि मोठ्या झालेल्या समाज बांधवाकडून किंवा बहिणीकडून समाजाच्या प्रश्नाची सोडवून घेण्यासाठी त्यांना विनंती केली पाहिजे. माणसं मोठं करा, आपली माणसं एकत्रित करा, समाजाचं संघटन मजबूत करा. समाजातील हेवे देवे मतभेद हे विसरून संघटना संस्था अशा येतील जातील, पण समाज म्हणून आपण एकत्र येणं काळाची गरज आहे आणि आत आपलीच माणसं आपणच मोठी केली पाहिजेत हा प्रामुख्याने हेतू आहे. समाजाच्या सामाजिक विषयावर बोलताना समाजाची ज्वलंत समस्या आहेत, अनेक समस्यावर आज काम करण्यासाठी महिला देखील पुढे येत आहेत.
समाजातील घटस्फोटित विधवा विधुर अपंगासाठी स्वतंत्ररित्या एक समिती आपल्या स समाजामध्ये असली पाहिजे. त्या समितीच्या माध्यमातून असे प्रकरणं त्वरित मिटली जावीत, त्या अगोदर प्रकरण घडूच नयेत यासाठी प्रयत्न केले जावेत. घडलेल्या प्रकरण ताबडतोब कशा पद्धतीने ते हाताळता येतील, कशा प्रकारे ते ते प्रश्न सोडून सोडविले जातील यासाठी समाजातील समाजातील समाजश्रेष्ठीने पुढाकार घेऊन आपल्या समाजातील अशा गोष्टीचा प्रभाव न वाढू देता त्या गोष्टीवर तिथल्या तिथं त्याचं बंधन करणं काळाची गरज आहे. यासाठी आपल्या समाजातील समाजकर्त्यांनी पुढे येणं काळाची गरज आहे. मित्रांनो, आपण खरोखरच विचारानं मागासले आहोत. आपण आपली माणसं मोठं करण्यासाठी पुढे या. मीच मोठा असला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी माझाच मानसन्मान झाला पाहिजे, हा अहंकाररूपी तुमचा जो स्वभाव आहे ते बदलला पाहिजे. तुमच्या उपस्थितीत इतरांचा सन्मान होत असताना तुम्ही टाळ्या का वाजवू नये हा प्रश्न पडतो आहे. तुम्हाला त्याचा आनंद का होत नाही हा देखील प्रश्न पडतो आहे. आपल्या तर कुणीतरी बांधव एक सामाजिक कार्यामुळे स्वतःच्या स्वतःच्या कर्तृत्वामुळे मोठा होत असेल तर त्याच्या पाठीशी तुमची शक्ती उभा करणं हे खऱ्या अर्थानं हे माणुसकीचं दर्शन आहे. जो समाजासाठी लढतो, समाजासाठी झगडतो, त्यासाठी त्या मा बांधवाच्या पाठीमागं आपली समाज म्हणून समाजशक्ती उभा करणं हे हितावह ठरणार आहे ती समाजासाठी आणि तुमच्या सर्वांसाठी. समाजाची उन्नती आणि उत्कर्ष जर कुठं थांबली जात असेल तर आपल्यातल्या या अहंकारामुळं, आपल्यातली एकमेकावर सहानुभूती नसल्यामुळं समाजाची उन्नती आणि उत्कर्ष हा थांबला चाललेला आहे. यासाठी आपण समाजाची उन्नती आणि उत्कर्ष व्हावा असं जर वाटत असेल तर खऱ्या अर्थानं समाज म्हणून समाजाला साथ द्या, समाजाच्या प्रश्नावर एकत्रित लढा उभा करा, समाजाच्या मागण्याचं आंदोलन झालं पाहिजे, समाजाचं समाजामध्ये जागरूकता आली पाहिजे, समाजाच्या प्रश्नावर लढण्याची मानसिकता ठेवा, समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात सक्रियपणे समाजकर्त्याच्या पाठीमाग उभं राहा. जे लढावरतीने समाजासाठी लढत आहेत त्यांना साथ द्या, हीच कळकळीची विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय.